नमस्कार, आपण पाहतात आष्टी लाईव्ह. मी राजेंद्र जैन. मी दाखवत आहे आपल्याला आष्टी तालुक्यातील अंबिका सेवाभावी संस्थेची छावणी आणि त्या संदर्भात आष्टी लाईव्हने घेतलेला आढावा.
नमस्कार. आपण आताच पाहिलं की चारा कशा पद्धतीने वाटप केला जातो, त्याचं मोजमाप कसं केलं जातं आणि जेवढा चारा गव्हर्नमेंटकडून आपल्याला येतो तेवढा चारा जसा लागतो जनावरांना तेवढा मुबलक प्रमाणामध्ये वाटप केला जातोय. आणि जसं आपण पाहिलं की आता पाणी दादा तो पाणी इथं जनावरांना दाखवत होते, हे पाणी कुठून मिळतं तुम्हाला?
आम्हाला टँकरनी पाणी मिळतं,
बरं, टँकर किती अंतरावर राहतं का तुम्हाला जागा पाणी येतं?
जागेवर येतं, जागेवर येतं.
जागेवर येतं. म्हणजे जो टँकर येतो तो जागजागी फिरतो. पाणी पुरतं का?
हा, पुरतं पाणी पुरतं.
पाणी पुरतं. ठीक आहे. दादा म्हणतात की सध्याच्याला त्यांचा टँकर जो आहे तो प्रत्येक ठिकाणी येतो, त्यांना कुठे जायची गरज पडत नाही आणि जे काही पाणी येतंय ते मुबलक प्रमाणामध्ये येते. दुसरे काही इथं दादा आहेत. दादा, आपले जनावर किती तिथं?
छा सगळे छावणीत.
हा, तुमचे तुमचे
नाही, आपले तुमचे
हा, आठ आठ.
तुमचे आठ येतं. चारा व्यवस्थित पुरतो त्यांना? किती वाजता चारा देतात ते?
हा, चार ते नऊ नंतर.
सकाळच्या. आणि पाण्याचं काय?
पाणी सारखं चालू आहे, पाणी बी नवलंच आहे.
आणि पाणी साठवण्यासाठी काय व्यवस्था केली?
मग हे टाक्या ना.
पाण्याचा टाके आता पाणी सध्या मुबलक प्रमाणामध्ये आहे, चारा आणि पाणी दोन्ही व्यवस्थित आहे.
हां, मुबलक मुबलक. हां.
तर या ठिकाणी दादा म्हणतात की चारा आणि पाणी सध्या खूप मुबलक प्रमाणा प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पाहिले की जनावरांच्या उन्हापासून बचाव व्हावा म्हणून त्यांनी बरंचसं इथं आच्छादन केलेलं आहे आणि पाणी मुबलक प्रमाणामध्ये. पाहूया आणखी परिस्थिती काय आहे ते. आणि आपण आता प्रत्यक्षात भेटूया जे छावणी मालक आहेत ते मच्छिंद्र साहेबराव तांदळे, तर यांच्याशी संवाद साधूयात या छावणीबद्दल त्यांचं मत काय आहे ते. नमस्कार दादा, मला सांगा की ही तुम्ही किती जण जणात छावणी सुरू केली आणि किती दिवस झाले?
ते दहा बारा जण येतं.
अच्छा,
हा, चालू करणारे ते बमनराव तळेकर येतं, अशोक तांदळे येतं, रमेश दादा येतं, असे दहा बारा जण आहेत ते चालू करणारे.
कोण कोण आहे? हां, तर पाहिलं की जनावरांचा चारा पाणी उपलब्ध करायचं म्हणल्यानंतर किती संघटना मागे राहावं लागते. एक ग्रुप असा एक गट लागतो ताकदीचा, तसा त्यांनी स्वतः उभा केला आणि चारा आणि पाणी इथं उपलब्ध करतायत. सध्या तरी किती जनावर आहेत इथं
इथं आता सव्वा चारशे, साडेचारशे
टोटल? गावातले आहेत का परिसरातले आहेत काय?
परिसरातले बी, गावातले बी, आणि गोशाळेचे ते बाईक बागची बाजूला आहेत ते सव्वा दोनशे आहेत.
जे गोशाळा इथं आहे देवळालीमध्ये त्यांचे दोनशे ते सव्वा दोनशे जनावर आहेत, त्यांना सुद्धा हे चारा पुरवत आहेत. तर या ठिकाणी दुसरे काय आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधूयात.
या ठिकाणी एक तरुण शेतकरी आपल्या समोर त्याची व्यथा मांडणार आहेत किंवा काय जे काय त्याला इथं छावणीतून मिळणार आहे तो त्याच्या तोंडूनच सांगन. काय वाटतं दादा ही छावणीबद्दल?
छावणीबद्दल लय मस्त आहे, म्हणजे चारा आहे, पाणी आहे अशा हिशोब.
दादा दादा दुष्काळ पडलाय तर असा प्रकार परत होऊ नये असं वाटतं का? या ठिकाणी देवळाली गावचे सरपंच ज्यांनी की छावणीचा सुरुवात केलेली आहे तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया, ते काय म्हणतात पाहूया. नमस्कार दादा. कसं नियोजन केलं छावणीचं तुम्ही?
प्रथमतः आम्हाला या छावणीसाठी परवानगी नव नव्हती. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस सुरेश अण्णांना विनंती केली त्यांनी आम्हाला ही परवानगी मिळवून दिली. तर प्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि सुरुवातीपासून एक आठ दिवस आम्ही ही स्वतःच्या म्हणजे पदर म्हटलं तरी काही वावगं नाही ठरू, पदरच्या खर्चाने ही छावणी चालवली. त्यानंतर आम्हाला जी परवानगी मिळाली त्याबद्दल मी शासनाचे आभार मानतो. आणि आज मी तिला इथं आमच्याकडे सातशे जनावरं झालेले आहेत. तर तुम्ही समक्ष सर्वांना विचारू शकता की बाबा त्यांची सोय कशी केली. आमच्या परीने तर आम्ही पूर्ण प्रयत्न करतो, पण सध्या दुष्काळी परिस्थितीमुळं चाऱ्याची जी आहे तर ती सर्वच परिसरामध्ये चारा काय उपलब्ध होत नाही. त्यामुळं आम्हाला नगर, श्रीगोंदा या साईडनीच चाऱ्याची उपलब्धता करावं.